हॅलो हा थोडीशी मदत पाहिजे होती तुमच्याकडून म्हणून फोन लावला होता कोण बोलते बाई आमच्या लिहून बोलायला मी रेणुका जाधव काय जर बाई पोर गायच नाही म्हणजे ऍडमिट आहे त्याला निमोन्या झालं बर कोणते दवाखान्यात बरी मल्ला रेडी हॉस्पिटल मध्ये बर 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 कुठे बेटा तू आंबेरीचे बर बर मग पेशंट मुलगा ले लेकर कुठे आहे ॲडमिट लेकर दवाखान्यात नाही दे मी आता सांगू हैदराबाद मध्ये अरे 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 ते लय अवघड परिस्थिती आल्या पण ला आता कुठे तुझ्या घरचं कोणीच नाही यायला लेकराला बघायला त्याला बघायला पण कोणीच नाही आता आणखी आणि तुझ्या नवरा तुझा आणि नवरा वारला अरे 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 लेकर लाल तीन मी तुम्हाला कालपासून बोलण्याचा प्रयत्न करायला ठीक आहे माहिती तो फोन पे नंबर दे तुझा असं दाज काही पैसे मागितले तर मी गेले बर बर आहे माहिती ठीक आहे ठीक लढू नको लढू नको नंबर दे तुझा फोन पे नंबर दे <laughs> लढू नको भाई तुम्ही गेलते म्हणून घरी वाटतो इथं पेट नव्हती चांगली वाग वारली तेव्हा बर बेटा बर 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 <laughs> दे बेटा नंबर दे माझे फोन पे नंबर आहे का हा दे सांग नंबर सांग हॅलो सर हा भाई बर झालं साहेब तुम्ही माय बापावानी धावली ते आले बेटा पैसे हो आले साहेब धन्यवाद लेकरांची मी लई पाहिले तुमचे म्हणून मी तुम्हाला काही म्हटलं तर डॉक्टरला काही बोलायला व्हायचं असेल तर मला सांग मी बोलतो बरं बरं दोन तीन दिवस सुट्टी नाही ठीक आहे माहिती काय हरकत नाही काळजी घेऊन